मी
श्री छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, राघोजी भांगरे, लक्षा ठाकर, राया ठाकर यांना अभिवादन करून मी डॉक्टर किरण यमाजी लाहामटे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अगस्ती महाराजांना साक्षी ठेवून ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भारत, जय संविधान.
श्री सुनील सडके, श्री संदीप.